यूट्यूबवर काम करता करता आपल्याकडून डाएट तर काय होतच नाही, कारण जे पदार्थ केलेले असतात ते आपल्याला खाण्यामध्ये डाएट तर आपलं सोडाच, पण आपल्याला आज जर डाएट चिवडा बनवायचा आहे तो नावाला फक्त डाएट आहे. चला तर मग आपल्याला चिवडा बनवायचा आहे. इथे मी भाजके पोहे घेतले आहेत. अर्धा किलो प्रमाणात मी भाजके पोहे घेणार आहे. ते एका परातीमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यासाठी लागणारा आपल्याला जो मसाला आहे तो आता आपण बघून घेऊया. इथे मी बडीशेप घेतली आहे. ही जी वाटी आहे ह्याच्या प्रमाणाने अर्धी वाटी मी बडीशेप घेतली आहे. अर्धी वाटी धने घ्यायचे आणि एक चमच्यावर आपल्याला जिरे घ्यायचे आहेत. हे मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. ते कुठेही करपले जाऊ नयेत याकडे लक्ष द्यायचं. त्यानंतर आपल्याला थोडेसे गार झाल्यानंतर ते मिक्सर जारमध्ये घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक वाटीभर तेवढी साखर घ्यायची आणि त्याची आपल्याला फाईन अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. ती पावडर आपल्याला थोडं बाजूला ठेवून द्यायची. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. अर्धी वाटी तेल घेतलं आहे, कारण आपल्याला डाएट चिवडा बनवायचा असल्यामुळे तेलाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं. त्यानंतर ह्यामध्ये बारीक चिरलेले मिरचीचे तुकडे घ्यायचे. शेंगदाणे घेतले आहेत, आपल्या आवडीनुसार शेंगदाणे घ्यायचे. त्यानंतर ह्यामध्ये तुम्ही फुटाण्याची डाळही वापरू शकता किंवा तुमच्याकडे कोणते ड्रायफ्रूट्स असतात तेही तुम्ही तळून ह्यामध्ये वापरू शकता. कढीपत्ता घेतला आहे आणि हे भाजण्यासाठी मीठ घेतलं होतं. हे सर्व भाजताना अगदी मंद आचेवर भाजायचं, त्यामुळे त्याचा कलर बदलला जात नाही मिरचीचा आणि कढीपत्त्याचाही. त्यानंतर आपण जी पावडर तयार करून घेतली होती तीही त्यामध्ये घ्यायची आणि छान अशी हाताने मिक्स करून घ्यायची. झाला तर आपला डाएट चिवडा तयार आहे. दिवाळीच्या आधीच डाएट चिवडा तर बनवलेला आहे. चला तर मग आता recipe ला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.